आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते जीप शाळांच्या इमारत बांधकामाचे भूमिपूजन. तारीख 30 जानेवारी रोजी जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत पंचायत समिती शिक्षण विभाग धडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव तालुक्यातील गोरांबा येथील मोखा चापडा, टाडापाडा, पाटीलपाडा, हेंगलापाणी, सिंगलखेतपाडा येथे सकाळी 11 वाजता akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते शाळेच्या इमारतीच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शिक्षण सभापती गणेश पराडके, जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, रवींद्र पराडके, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, गट शिक्षण अधिकारी डी. डी. राजपूत, पंचायत समिती उपसभापती भाईदास सत्रे, बंटी पाटील, केंद्रप्रमुख बी. के. पावरा, माजी पंचायत समिती सभापती सुशीलाताई पाडवी, बांधकाम अभियंता खेतमल, चिवल उतारचे सरपंच दिनेश पाडवी, सुरेश पाडवी, धीरसिंग पाडवी, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.